तटकरेंच्याच पुढाकाराने इतर पक्षातील कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वावर दाखवला विश्वास. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना भाजप उमेदवार अनंत गीते यांच्या मताधिक्यात वाढ व्हावी म्हणून महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरतशेठ गोगावले अहोरात्र मेहनत घेत आहेत आणि त्यांच्या या झंझावातामुळे सर्वत्र शिवसेना भाजप युतीला अनुकूल वातावरण निर्माण झालेले दिसत आहे व इतर पक्षांतून गावेच्या गावे शिवसेनेत प्रवेश करत आहेत. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत सावाणे व माणगाव येथील कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. लागोपाठ होणाऱ्या या प्रवेशामुळे महाड पोलादपूर माणगाव मतदारसंघात शिवसेनेच्या मताधिक्यात वाढ होणार अशी माहिती शिवसेना भाजप कार्यकर्त्यांकडून दिली जात आहे. दरम्यान ग्रुप ग्रामपंचायत सवाणे खैराट येथील अनिलजी उतेकर यांच्या नेतृत्वाखाली व रुपेश तटकरे यांच्या पुढाकाराने इतर पक्षातील राकेश डंबागळे, सुभाष कांबळे, राकेश खेडेकर, आदित्य डंबागळे यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. तसेच यावेळी माणगाव मल्याळवाडी शिरसाड येथील बाबू पाकड यांच्या पुढाकाराने आमदार भरत शेठ यांच्या धडाकेबाज नेतृत्वावर विश्वास ठेवून मंगेश चिले, प्रकाश कोळी, संतोष पवार, दिलीप जाधव, यशवंत पवार, बळीराम कोळी, गोऱ्या काटकर, धोंडीराम पवार यांनी देखील राष्ट्रवादीतून शिवसेनेत प्रवेश केला.
आम्हाला हेच वाटतंय जे आपण बोलतोय तेच, कारण लोकांमध्ये सगळ्यामध्ये जो काय पूर्वी संभ्रम होता तो निघून गेलेला आहे आणि लोकांनी ठरवलं देशहितासाठी आदरणीय मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं असेल तर या मतदारसंघाचे खासदार सातव्यांदा निवडून द्यावेच लागतील गीते साहेबांना. त्यामुळे विरोधकांमध्ये प्रचंड नाराजी पसरत सुरू झालेली आहे आणि त्याचाच फटका त्या लोकांना मिळणार आहे. आणि शिवसेनेमध्ये जे काही इन्कमिंग चालू आहे ते अजून उद्यापर्यंत असेच चालू राहणार आहे. उद्याचा शेवटचा दिवस आहे, त्याप्रमाणे आता दोन प्रवेश झाले, परत संध्याकाळी दोन प्रवेश होणार आहेत आणि उद्या काय राहिलेले घेऊन त्याच्यावर शिक्कामोर्तब करूया. गीते साहेब की जय.
आणि ग्रामपंचायतीमधील खैराट ग्रामस्थांनी मान्य आमदार भरतशेठजी गोगावले साहेब व ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अनिलजी उतेकर व ग्रामस्थ मी स्वतः रुपेश तटकरे आमच्या सर्व विकास कामांवर विश्वास ठेवून व वेळोवेळी अनिलजी उतेकर व भरतशेठजी गोगावले हे ज्याप्रमाणे आमच्या ग्रामस्थांना मदत करतात, या सर्व गोष्टी एकंदरीत विचार करून आज आमच्या गावातील काही तरुण मंडळी व ग्रामस्थांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे व याचा उद्देश एकच आहे की माननीय गीते साहेब यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्यासाठी आज.
देवेंद्र दरेकर आणि सचिन मेहता, स्वराज्यलेख लाईव्ह, पोलादपूर.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा.